छत्रपती संभाजीनगरची उमेदवारी माझे मोठे बंधू आणि हिंदुत्वाचं खरा चेहरा विनोद भैया पाटील यांना या ठिकाणी भेटावी याकरिता मी आज जगदंबेचरणी नतमस्तक झालो आणि मी खऱ्या अर्थानं छत्रपती संभाजीनगरच्या जनतेला, माझ्या युवा मित्रांना, माता भगिनींना विनंती करणार आहे की अनेक दिवसापासून विकासाचा आराखडा जो आपला थांबलेला आहे तो गाडा आपल्याला जर पुढे घेऊन जायचा असेल तर खऱ्या अर्थाने एक युवाला, एक विनोद भैया पाटील यांच्यासारख्या माणसाला त्या ठिकाणी उमेदवारी मिळाली पाहिजे आणि आपण खासदार म्हणून त्यांना त्या ठिकाणी सर्वोच्च न्याय मंदिरात आपण त्यांना पाठवलं पाहिजे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की बंद पडलेल्या कॅसेटी या मार्केटमध्ये फिरतायत, परंतु कोणत्याही भूल थापाला बळी न पडता छत्रपती संभाजीनगरचा खासदार हा नवा युवा आणि तरुण हिंदुत्वाचा खरा चेहरा असावा, हेच साकडं आज जगदंबे चरणी करतो.
आगामी लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती छत्रपती संभाजीनगर शहरातील भारतीय जनता पार्टीच्या वतीने जोरदार तयारी करण्यात येत आहे. मात्र आपण जर पाहिलं तर भारतीय जनता पार्टीच्या युवा पदाधिकाऱ्यांनी एक व्हिडिओ ट्विट करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये त्यांनी जे आहेत मराठा आरक्षणाची याचिकाकर्ते जे आहेत विनोद पाटील यांना आगामी लोकसभेच्या खासदार बनवा असं देखील तो व्हिडिओ करण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे त्यांना असे देखील सांगण्यात आले की जुन्या कॅसेटा फार वाजत आहे असं देखील त्या ठिकाणी सांगितलं. आणि स्वतः आपल्या कुणाल मराठे आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. दादा, नेमकं तुम्ही तो व्हिडिओ सोशल मीडियावरती टाकलेला आहे, काय ते व्हिडिओचे वैशिष्ट्य आहे? नेमकं तुम्ही नेमकं तुम्ही स्वतः एक भारतीय जनता पार्टीचे प एक पदाधिकारी आहात तुम्ही, आणि तुम्ही नेमकं ह्या विनोद पाटीलच का असं?
खऱ्या अर्थानं मी काल सपरिवार आई जगदंबेच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी गेलो होतो आणि मी जगदंबे चरणी, महाराष्ट्राचं आराध्य दैवत कुलस्वामिनी आहे, त्यांच्या चरणी नतमस्तक झालो आणि साकडं घातलं की आगामी लोकसभेची उमेदवारी ही विनोदजी पाटील यांना भेटली पाहिजे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की सातत्याने आपल्या शहरासाठी आणि जनतेसाठी लढणारं एक युवा नेतृत्व आहे, तर त्यामागची माझी एक सुप्त भावना आहे आणि एक चांगली भावना आहे की एक युवाला त्या ठिकाणी आपल्या उमेदवारी आणि खासदार म्हणून या जनतेने पाठवलं पाहिजे. त्यामागे कोणचंही माझ्या त्या ठिकाणी राजकीय कारस्थान असतील, राजकीय काही त्याच्यामध्ये पडदा नाही आहे, हा स्पष्ट एक प्रांजल मत मी व्यक्त केलं आणि तो व्हिडिओ त्या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल झाला.
मात्र आपण जर पाहिलं तर <clears throat> म्हणजे पक्षा पक्षामध्ये तुम्ही हे असं केल्यामुळे तुमच्यावर कारवाईसुद्धा करण्यात आली, ज्यामुळे तुम्हाला तुमचे जे युवा मोर्चाचे प्रदेश सचिव आहात तुम्ही, ह्या पदावरून तुम्हाला काढण्यात आलेलं आहे, म्हणजे असं पत्रसुद्धा फिरत आहे.
एक गोष्ट या ठिकाणी मी सांगू इच्छितो की ही सगळी जी कल्पना आहे जी मी पण प्रसारमाध्यमातून आणि वृत्त पत्राच्या माध्यमातून त्या ठिकाणी मी बघितली. आजपर्यंत मला कोणची कल्पना ऑथोराईज आत्तापर्यंत पक्षाने दिलेली नाही. आणि राहिला विषय की मी पदाधिकारी आहे का, तर शंभर टक्के मी प्रदेशाचा एक जबाबदार पदाधिकारी आहे. तर भारतीय जनता पार्टीचं जे ध्येय धोरण आहे, भारतीय जनता पार्टीचं पक्षाचे नेते माननीय नरेंद्रभाई मोदीजी असतील, अमितभाई शहा असतील आणि पक्ष संघटनेची जी शिस्त आहे ती पाळणारा मी एक सच्चा कार्यकर्ता आहे.
पक्षाचं ध्येय धोरणच आहे की एखादा नवीन माणूस आपल्याला जर जुडणार असेल आणि त्याच्याने जर आपल्या पक्षाचं कल्याण होणार असेल तर आणि पक्षाला पक्षाच्या विचारात तो त्या ठिकाणी येण्यास तयार असेल तर अशा व्यक्तीला त्या ठिकाणी मी आव्हान केलं. येणाऱ्या काळामध्ये ते ठरतील की कोणत्या पक्षाकडनं लढायचं, काय करायचं. मी पक्षाविरुद्ध, पक्षाची शिस्त सोडून कोणतंही स्टेटमेंट माझं नाही आणि मी एक सच्चा कार्यकर्ता, तळागाळातला कार्यकर्ता असल्या कारणाने मी असं कधी करू शकत पण नाही.